कुपन, डोल, घरकुल यासह सर्वसामान्य जनतेला भेडसावणारे प्रश्न तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ थेट घरापर्यंत पोहोचवण्यासाठी माजी मंत्री बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाने आता कंबर कसली आहे. नागरिकांची होणारी पायपीट रोखण्यासाठी श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर रोड या ठिकाणी कोणत्याही व्ही आय पी किंवा मोठ्या व्यक्तीला न बोलवता माजी सैनिक, शेतकरी आणि दिव्यांग व्यक्तीच्या हस्ते प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी श्रीरामपूर विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावात प्रहार सेवक आपल्या दारी राहुटी अभियान सुरू करणार असून लाभार्थ्यांकडे स्वतः प्रहार सेवक जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन सोडवणार असल्याची माहिती प्रहारचे जिल्हा प्रमुख अभिजित पोटे यांनी दिली आहे.
नाही, श्रीरामपूर शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन एक अनोख्या पद्धतीने होतं. कोणी फिल्म स्टार किंवा कोणी व्ही आय पी माणूस या ठिकाणी न बोलवता जगाला अन्न पुरवणारा शेतकरी आणि देशाची अहोरात्र सेवा करणारा सैनिक आणि दिव्यांग बांधव यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यालयाचा उद्देश निराधार, दिव्यांग, अनाथ, शेतकरी, कष्टकरी, कामगार, जनसामान्य नागरिक, विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यालयाची निर्मिती करण्यात आली आहे.
या माध्यमातून आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून, आपल्या पक्षाच्या माध्यमातून नागरिकांना काय आव्हान?
या पक्षाच्या माध्यमातून नागरिकांना मी एक आवाहन करेल की प्रहार सेवक आपल्या दारी राहुटी अभियान आम्ही राबवतोय. प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आपल्या दारापर्यंत येऊन आपल्याला ज्या शासकीय योजनांपासून जे वंचित राहतो किंवा ज्या आपल्या समस्या आहेत त्या समस्या आपल्या दरवाजापर्यंत येऊन सोडवण्याचं काम करणार आहे. त्याचं कामकाज या कार्यालयातून बघितलं जाणार आहे.
सदरच्या कार्यक्रमात शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे, शेतकरी संघटनेचे राज्य सचिव रुपेंद्र काले, शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख अनिल औताडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संघटक बाळासाहेब खजुरले, ज्ञानेश्वर सांगळे, कृष्ण सातपुते, ॲडव्होकेट औताडे, आप्पासाहेब ढूस, लक्ष्मण खडके, नेवासा तालुका अध्यक्ष जालिंदर आरगडे, शेतकरी संघटनेचे युवराज जगताप, मेजर गोपीनाथ उगले, श्रीरामपूर शहर पोलीस प्रमुख सोमनाथ गर्जे आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.